जलसंपदा विभागाने आखणी केलेली उल्हास नदीची पूर नियंत्रण रेषा सदोष असल्याचा आक्षेप घेत पूर नियंत्रण रेषेचे फेरसर्वेक्षण करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. सुमारे दोन वर्षापासून उल्हास नदीच्या पूर नियंत्रण रेषेचा मुद्दा बदलापुरात चर्चेत आहे. राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाने अकरा जून दोन हजार वीस रोजी उल्हास नदीची पूर नियंत्रण रेषा अंतिम करून ती जलसंपदा विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाने अंतिम केलेल्या पूर नियंत्रण रेषेत बांधकामांना परवानग्या नसणार आहेत. बदलापुरातील खरवई, मांजर्ली, वालिवली, सोनिवली, एरंजाड, बदलापूर गाव, हेंद्रेपाडा, बॅरेज रोड, रमेशवाडी, सानेवाडी, स्टेशन परिसर, शांतीनगर, मोहनानंद नगर आदी भागातील शेकडो एकर जमीन या पूर नियंत्रण रेषेत आली आहे. ही संपूर्ण जमीन पूररेषेमुळे बाधित होणार असल्याने या भागात यापुढे कोणतेही बांधकाम करण्यास परवानगी मिळणार नसल्याने या भागातील विकास ठप्प होणार आहे. त्यामुळे या पूररेषेचा बांधकाम व्यावसायिक, लहान मोठे भूखंडधारक तसेच ज्यांच्या वडिलोपार्जित जमिनी आहेत अशा शेकडो जमीनधारकांना बसणार आहे. जलसंपदा विभागाने स्थानिक नागरिकांना विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीने पूर नियंत्रण रेषा आखली असल्याचा आरोप केला जातोय. याच्या विरोधात आता पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेत आंदोलनाचा इशारा दिलाय. पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीमार्फत पत्रकार परिषद घेत याबाबत माहिती देण्यात आली आहे. गुरुवार चौदा मार्च दोन हजार चोवीस पासून बेमुदत साखळी आंदोलन करणार असून आगामी सर्व निवडणुकांवर बहिष्कार घालणार असल्याचा आक्रमक पवित्रा देखील या समितीने घेतला आहे.
महाराष्ट्र शासनाने उल्हास नदीच्या दोन्ही तीरांवर पूर नियंत्रण रेषा म्हणजे रेड लाईन, ब्ल्यू लाईन आखण्यात आलेली आहे आणि ही रेषा अर्धा शहर काबीज करते आणि त्या रेषेच्या दोन्ही तीरांवरच्या त्या रेषेच्या आतमध्ये संपूर्णतः विकासाला, बांधकामांना परवानगी बंद करण्यात आलेली आहे. या विरोधात आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
आंदोलन
सरकारकडे आम्ही अशी मागणी केली की शंभर वर्षात एखाद्या वेळा जे येणारा पूर आहे तो शंभर पण नाही, दोन हजार पाच साली आलेला पूर हा साधारण दोन अडीचशे वर्षातला तरी पुरावा कुठे दिसत नाही की अशा प्रकारचा पूर त्याच्या अगोदरही पूर आल्याचा ही अपवादात्मक घटना आहे. त्याबरोबर नेहमी येणारा पूर सुद्धा जो आहे तोही काय अर्ध्या शहरावर येत नाही, ती सर्व रेषाही चुकीची आहे. एकतर तिकडे कधीही पूर येत नाही अशा ठिकाणी ती रेषा आहे. दुसरं, पूर येतो म्हणून संपूर्ण शहराचा विकास पूर्णतः बंद केला पाहिजे हे चुकीचं आहे. तर शासनाने काही अटी शर्ती जशा का जिथे पूर येतो या भागामध्ये बांधकामाचा पाया उंची वाढवला, स्टील घ्या, जेणेकरून लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, अशा काही अटी टाकून आम्हाला परवानगी दिली पाहिजे. नदीपासून काही ठराविक अंतर आहे, साधारण शंभर मीटर, हेच नाव विकसित क्षेत्र ठेवलं पाहिजे. पूर्णतः बांधकामांना तिथे बंदी असली पाहिजे. उर्वरित क्षेत्रा ठिकाणी सुरक्षेचे उपाय योजून बांधकामांना परवानगी दिली पाहिजे. दुसरं, जो विकास आराखड्यामधील निवासी क्षेत्र आहे, ज्याला आर झोन आपण म्हणतो, ही शासनाची आधीची कमिटमेंट आहे आणि त्यामुळे त्या कमिटमेंटवरनं शासनाला मागे हटता येणार नाही. त्या ठिकाणी बांधकामाला परवानगी दिलीच गेली पाहिजे. आजपासून या संपूर्ण बदलापूर शहर आणि ग्रामीण परिसराच्या शेतकरी बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिकांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. गुरुवारपासून नगरपालिकेच्या समोर आम्ही बेमुदत साखळी उपोषण सुरू केले करणार आहोत आणि येत्या काही दिवसात जर विविध राजकीय पक्ष आणि शासनकर्त्यांनी जर आमच्या आंदोलनाची दखल घेऊन योग्य उपाययोजना केली नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू आणि साधारण सर्व इथले स्थानिक शेतकरी, सर्व गावं, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिक मिळून दीड लाख मतदानावर याचा परिणाम होऊ शकतो. बरं, हे बेमुदत जे मतदानावर बहिष्कार आहे हे फक्त एक निवडणुकीसाठी नसेल, यापुढे प्रश्न सुटेपर्यंत संपूर्णतः सर्व निवडणुकांवर हे चालू राहील. पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीचा भारत माता की जय. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
Bureau report, Vrutt Marathi.
पूर्ण करा.
Like, comment, share and subscribe.